श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रडायचे दिवस संपले, नशीब बदलून जाईल. फक्त लिंबाचे दोन तुकडे इथे फेका आणि चमत्कार बघा. तुमच्या घरात अचानक अनेक समस्या उद्भवतात. घरात अशांती तसेच परिवारात आपसी मतभेद वाढतात. घरात नेहमी कुटुंबातील व्यक्ती आजारी पडतात. कितीही मेहनत केली तरी सफलता काही हातास लागत नाही. तसेच नोकरी धंद्यात यश मिळत नाही. अशा अनेक समस्या जर आपल्या घरावर येत असतील तर सावध सावध व्हा. तुमच्या कुटुंबावर नक्कीच कोणाची तरी वाईट नजर पडली आहे, जी तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला मानसिक, शारीरिक व आर्थिक क्षेत्रात तुम्हाला त्रास देत आहेत. तुमच्या परिवारामध्ये अशांती पसरवत आहे. कोणी ना कोणी ईर्ष्यावर्ष तुमच्या घरावर तंत्रमंत्र विद्येने करणी केलेली आहे. पण म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारी. आम्ही तुमच्यासाठी असा एक उपाय घेऊन आलो आहे, तो करताच तुमचे जीवन त्वरित बदलून जाण्यास मदत होईल. तुमचे शत्रू देखील ते पाहून थक्क होऊन जातील. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तंत्रमंत्रशास्त्रात असा एक उपाय आहे जो तुमच्या जीवनातील पीडा मुक्त करेल. चला तर या स्वामी संदेशात याचा आढावा घेऊया. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसा. तुमच्या घरावर संकटे येत असतील, आर्थिक समस्या उद्भवत असतील, घरात आजारपण येत असेल, फक्त हा एकच लिंबाचा उपाय करा. हो, हा लिंबाचा उपाय इतका गुणकारी आहे की याचा परिणाम तुम्हाला त्वरित दिसू लागेल आणि तुमच्या शत्रूंची ज्या प्रकारे दशा होईल ते पाहून तर तुम्ही स्वतः आश्चर्यचकित होऊन जाल. हा उपाय महिन्याच्या पहिल्या किंवा शेवटच्या शनिवारी करायचा आहे. एक लिंबू घ्या, पिवळे अथवा हिरवे कोणत्याही प्रकारचे लिंबू घेऊन रात्री झोपताना ते आपल्या उशीखाली ठेवावे. घरातील जो मुख्य व्यक्ती आहे त्याने हा उपाय शक्यतो करा, कारण हा मुख्य व्यक्ती घराचे मूळ असते. म्हणूनच या व्यक्तीने हे लिंबू रात्री आपल्या उशाखाली ठेवून झोपावे. सकाळी लवकर उठून हे लिंबू दोन भागांमध्ये मध्यभागी कापायचे आहे आणि दूर कोणाची दृष्टी जाणार नाही अशा ठिकाणी फेकून द्यायचे आहे. लिंबाचा जो भाग उजव्या हातात असेल तो डाव्या दिशेला व डाव्या हातातला जो भाग आहे तो उजव्या दिशेला फेकून द्यावा. हे कार्य अत्यंत सकाळी करावे, जेणेकरून कोण आपणास पाहणार नाही. सोबतच घरी परत येताना मागे वळून कदापि पाहू नये. देवावर म्हणजेच स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून हा उपाय केल्यास तुम्हाला हमखास फायदा होईल. घरात परत एकदा वैभव आणि समृद्धी येईल. दुःखाचे डोंगर दूर होऊन सुखाची सकाळ होईल. तुमच्या मागची जी पीडा असेल, संकटे आहेत, समस्या आहेत, त्या या लिंबासोबत निघून जातील. श्री स्वामी समर्थ महाराज नेहमी चांगल्या आणि सच्च्या माणसांच्या पाठीशी उभे राहतात. त्यामुळे आपले कर्म नेहमी चांगले ठेवा, परोपकार करा, गरिबांना दान धर्म करा. तुमच्या आयुष्यात कितीही संकटे समस्या आल्या तरीही देव तुम्हाला यातून तारून नेईल. वाईट काळ आयुष्यातील संकटे म्हणजे देवाने आपली घेतलेली परीक्षाच समजा व सत्याने नीतीने मेहनत तथा परिश्रम करत राहा. नियत कितीही चांगली असू द्या, ही दुनिया आपल्या दिखाव्यावरून आपली किंमत ठरवत असते आणि आपला दिखावा कितीही चांगला असू द्या, परमेश्वर आपली नियत ओळखून आपल्याला फळ देत असतो. मृत्यूनंतर जे जे काढून घेतले जाईल तो संसार असेल, पण मृत्यूनंतर जे चितेच्या ज्वालासोबत लपेटून घेईल ते तुमचे कर्म असेल आणि मी तुमच्यासोबत असेन. आपला वेळ स्वतःला घडविण्यात खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांचा दोष पाहायला वेळ मिळणार नाही. विभूती नमन नाम ध्यानाधी तीर्थ स्वामीच या पंचप्राणाभूतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.
श्रम करा, सुख मिळेल. जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त श्री स्वामी समर्थ. व्यसन सोडा, शांती मिळेल. सहाय्य करा, सोबत मिळेल. दान करा, धन मिळेल. त्याग करा, आत्मानंद मिळेल. मी सर्वत्र आहे. मी चराचरात व्यापून आहे. मी वारा आहे, मी पाणी आहे, आकाशही मीच आहे, गाणगापुरात मीच आहे, ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मीपणा दूर ठेवून विश्वास ठेवा, पदरी अपयश कधीच येणार नाही. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देव्हाऱ्यात दिवा लावून फायदा नसतो. संकट तुमच्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. दगडातून मूर्ती बनण्यासाठी दगडाला टाकीचे घाव हे सोसावेच लागतात. तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव हे सोसावेच लागतात. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही देवत्व येते. तुमची अंधश्रद्धा असेल तर मानवी रूपातील पशित्व त्याचा फायदा घेऊन परमेश्वराच्या नावाखाली तुम्हाला जाळ्यात अडकवून तुमची कठपुतळी करतो. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगू नका. समाधानी राहा, सुखी व्हाल. भक्ती करा, मुक्ती मिळेल. ध्यान करा, ज्ञान मिळेल आणि प्रार्थना करा, प्रगती होईल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.